देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
पंढरीराव कृदत्त. अत्यंत मोहमयी अशा राजकीय क्षेत्रामधील यशाचे अनेक टप्पे पार केल्यानंतरही श्री गुरुजी यांच्या केवळ एका संकेतावरून ते सारे सोडून पुन्हा संघाची जबाबदारी घेणारे बाबू पंढरीराव कृदत्त यांचा जन्म चौदा मार्च एकोणीसशे बावीस या दिवशी झाला. छत्तीसगडमधील धमतरी गावातील मराठपाडा येथे राहणारे गुलाबराव बाबूराव कृदत्त यांच्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे पस्तीसमध्ये अगदी बाल्यावस्थेतच ते शाखेत जाऊ लागले. एकोणीसशे अडतीसमध्ये नागपूरच्या संघशिक्षा वर्गात त्यांना संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचं दर्शन घडलं आणि त्यांची प्रेरक वाणीही ऐकायला मिळाली. त्यानंतर ते संघकार्याशी पूर्णपणे एकरूप होऊन गेले. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये गृहस्थी जीवनात प्रवेश केल्यानंतरही त्यांची आयुष्यातील प्राथमिकता संघकार्य हीच राहिली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संघावर बंदी आल्यानंतर त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. तिथून परतल्यावर ते राजकारणात सक्रिय झाले. त्याची प्रेरणा तत्कालीन प्रांत प्रचारक श्री भाऊसाहेब भुस्कुटे यांनी त्यांना दिली. एकोणीसशे बावन्नमध्ये झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जनसंघाने त्यांना धमतरी विधानसभेची उमेदवारी दिली. प्रचंड मताधिक्याने ते निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी नवनवीन विक्रम स्थापित केले.
त्यांची विरोधी पक्षाच्या उपनेतेपदी निवड झाली. परंतु पुढे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सरसंघचालक श्री गुरुजी यांच्या संकेतानुसार राजकारण सोडून ते पुन्हा संघाचं काम करू लागले. रायपूर येथे झालेल्या एका संभागीय शिबिरामध्ये श्री गुरुजी यांनी त्यांना रायपूर विभाग कार्यवाह असं दायित्व दिलं. ते रायपूर विभागाचे सहसंघचालक झाले आणि पुढे छत्तीसगड प्रांताचे प्रांत संघचालकही झाले. पंढरीबाबू यांचं सारं जीवन समाजसेवेलाच समर्पित होतं. धमतरी क्षेत्रामध्ये शिक्षणाच्या प्रसारामधील त्यांचं योगदान अविस्मरणीय आहे. धमतरी जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या सरस्वती शिशुमंदिरांची स्थापना आणि विस्तार करण्यामध्ये ते सर्वाधिक सक्रिय राहिले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली धमतरीमध्ये सरकारी शाळा सुरू करण्यामध्ये सुद्धा त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. गायत्री संस्कृत विद्यालयासाठी तेलीन सक्ती या गावी त्यांनी पंचावन्न एकर जमीन आणि एक भवनही दान केलं. दीनदुःखी आणि पीडित जनांची सेवा करण्याकरता पंढरीबाबू सदैव तत्पर राहत असत. धमतरीमध्ये कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी राणी बगीचा इथे दोन एकर भूमी दान केली. तसंच आपली बेचाळीस एकर भूमी त्यांनी पूजनीय श्री गुरुजी यांना समर्पित केली. हीच भूमी नंतर श्री गुरुजी यांनी भारतीय कुष्ठ निवारक संघ या संस्थेला देऊन बाबूजी यांना त्या संस्थेचे संस्थापक सदस्य बनवलं. रामायण ही जगातील एक अनुपमेय कथा आहे असं त्यांचं मत होतं. रामचरितमानसमधील जीवनमूल्यांच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी अविश्रांत परिश्रम घेतले. मतांतरणाला त्यांचा विरोध होता, परंतु परावर्तन ही मात्र घर वापसी आहे असं ते म्हणत असत. छत्तीसगडमध्ये परावर्तनाच्या कामाला सुद्धा त्यांनी गती दिली आणि आज तर हे अभियान संपूर्ण देशभर वेगानं सुरू आहे. आपल्या देहांताच्या आदल्याच दिवशी अंथरुणात पडल्या पडल्या स्वहस्ताक्षरातील एक पत्र त्यांनी येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं प्रसारित केलं होतं. देशातील संस्कृतीचा होत चाललेला ऱ्हास आणि राष्ट्रावर येऊन कोसळणाऱ्या संकटांची चिंता त्यामध्ये व्यक्त झाली होती. देशातील संघटित युवा शक्ती म्हणजे पुराणात उल्लेख झालेला कल्की अवतार आहे.
असं ते म्हणत असत. आणि याच युवकांना उद्देशून त्यांनी ते पत्र लिहिलं होतं. आपल्या त्याग आणि बलिदानाच्या बळावर देशाचा गौरव वाढवणाऱ्या भारताच्या महान आत्म्यांना या पत्राद्वारे त्यांनी वंदन केलं होतं. भारताचं पूर्ववैभव, वर्तमानातील समस्या आणि आतंकवाद, नक्षलवाद अशा प्रकारच्या संकटांबद्दलही त्यांनी उल्लेख केला होता. अशा प्रकारे जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत ते सतत जागरूक आणि सक्रिय राहिले. वीस जानेवारी दोन हजार नऊ या दिवशी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी सुदीर्घ कृतार्थ आयुष्य जगलेल्या बाबू पंढरीराव कृदत्त यांचा देहांत झाला. देशासाठी, समाजासाठी सर्वस्वाचं अर्पण म्हणजे काय याचं दर्शन आपल्याला बाबू पंढरीराव कृदत्त यांच्या जीवनातून घडतं. त्यांनी समर्पणाचं काहीच बाकी ठेवलं नाही असंही विनम्रपणे म्हणता येईल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.